भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, हे कोकणाचे भरती पाणी.
महिन्याला हजार रुपये तुम्हाला पण दिले. ज्येष्ठ ज्येष्ठ बहिणींना तीन हजार एक खट्या वयोश्री योजना. बहुतेक तुम्ही वय वाढून घेतलंय त्यामुळे पासष्ट पुढे गेले. खात्यावर दिले. ज्या खात्यावर पैसे आले नसतील त्यांच्या खात्यावर एकदम तीन हप्त्याचे साडेचार हजार रुपये येणार. सांगा बरं, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे आले, हात वर करा. मग मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासाठी अजून योजना आणली. तर काय योजना आणली? त्यांना एकदम तीनशे तीन हजार रुपये द्यायचे वयोश्री योजना आणली. त्यांना देखील आपण वयोश्री योजनेच्या माध्यमातून एकदम तीन तीन हजार रुपये देण्याची योजना आणली, त्यांनाही लवकरच मिळतील. पण सगळ्यात महत्वाचं, आमची भाची मला म्हणती, मामा तुला मला मत द्यायचंय तर अठरा वर्ष पूर्ण झाले आणि ladki bahin योजना मात्र एकवीस वर्षाच्या पुढे चालू, असं कसं जमन? भाचीबाई म्हणलं, नाराज होऊ नको, थोडा दम धर, आता सगळ्याला केलंय चालू, तुझं शिक्षणाचं बघितलंच आहे, तुला फुकट शिक्षण द्यायची व्यवस्था केली आहे. पण माझीच मागणी अशी आहे, माझी भाचीबाई सुद्धा नाराज राहिली नाही पाहिजे. पुन्हा एकदा एकवीस वय अठरावर आणून त्यांना देखील पगार चालू झाला पाहिजे. असेल तर आठ हजार, त्याच्या पुढे ग्रॅज्युएटच्या पुढे गेला असेल तर दहा हजार, त्यांना देखील स्टायपेंड चालू केलेला आहे. आणि आता मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्याही गावाला जा, लेकीच्या गावाला जा नाही तर देवीला जा, सगळ्याला तिकीट आहे ना. मग फसायचं काम राहिलं नाही. आणि म्हणून मनीषाताई मोळकांनी सांगितलं की बचत गटाचे पैसे केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, सगळ्याला गोळा करतात, म्हणतात आम्ही देतो आम्ही देतो. हे कुणीच देत नाही, हे केंद्र सरकारची योजना आहे. घरी हातवर करा. नरेंद्र मोदी सांगतात की आता चुली वापरायच्या नाही. एकदा जर माझ्या माता भगिनींनी माई माऊलींनी स्वयंपाक केला तर चारशे बिड्या जेवढा ओढतो माणूस तेवढा धूर तिच्या फुफ्सामध्ये जातो आणि ती आजारी होते. म्हणून बघा सगळीकडे पहिला श्रीमंताच्या घरी दहा वर्षापूर्वी गॅस बघायला मिळायचा. तुम्ही आम्हाला त्या इंग्रजासारखा किती दिवस गंडवणार?
गरीब माणसं गरीब राहिली पाहिजे, त्याच्याशिवाय मागे राहत नाही. ज्याची अशी संकल्पना आहे त्याला आता काम दाखवण्याची वेळ आली आहे. चुली वाटप, त्यात परत शिपाशे महिला गोळा करायच्या आणि पन्नास जणीला चुली वाटप. झाला गोंधळ का? खरड्यात गोंधळ झाला. बघा, मी वंदनाताईंना सांगत होतो, नाही का बघा आपलं एक वाजायचं टाइम आहे, पावणे एकला सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी येऊन सभागृहात बसल्या. एक नंतर कुणी येत नाही. एकदम तंतोतंत शिस्तीत नियमात काम चालू आहे. त्यामुळं आमची प्रगती करायची सोडून तुम्ही म्हणले होते ना, आम्ही तुमची बारामती करू, आम्हाला चुली वाटप बारामती करता का? आमची काय ठोपसं बिघडली बघा. आणि गरीब असले तरी स्वाभिमानी आहे. माणसं स्वाभिमानी असतात आणि संघर्ष करतो म्हणतो आम्ही. संघर्ष कोणाचा असतो? श्रीमंताच्या घरी जन्माला आल्यावर माणसाचा संघर्ष सुरू होतो का? होतो का? नाही. जो माणूस सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला त्याच्या वाट्याला संघर्ष येतो का? दहा हजार कोटीचा मालक आहे, संघर्षच आहे का? रोजगार हमी गेलाय की कधी? गेलाय का? ज्वारी उपटली का? करडीचा पाटा उपटतात माहिती का? करडीच्या पाटा उपटताना जुन्या मावशांना विचार माझ्या कसं असते करडी काढायचा धंदा आहे ना? काटा असते त्याला. वाजू सर पोटाला काहीच नाही, प्यायला देखील पाणी नाही. वडापाव सुद्धा माझ्या गावामध्ये संपले. माझ्या लाडक्या बहिणीला जास्त पाणी आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्याला सांगितलं, लाडक्या बहिणी राख्या बांधायला आल्या, रक्षाबंधनासाठी आल्यात, आल्या आल्या जीव घाल. त्यांना भीती आहे, अगोदर जर जीव घातल्या तर परत थांबतात का नाही? कारण शेवटी नातं सावत्र भाऊचं आणि सावत्र बहिणीचं. आपलं नातं कसं पक्क? सख्खा भाऊ सख्खी बहीण. कुणी हल्ले काय कधी? लापशी कशी होती? फिकाट होती, गोड होती ना? भाताला नीट नाटक होतं का? मीठ होतं का? आमच्याकडे गरिबीचं काम असल्यामुळं मान सन्मान. आणि शेवटी बहिणी भावाकडे आलेल्या, भावाचा बोबाटा करणार नाही, पण एकदा जर डोक्यावरून चाललं तर बोलणं कामच आहे. भया माहेरला गेलं तरी अशा पद्धतीनं काम होत नसतं. आणि म्हणून ओवाळणी जर असेल तर ती दिलीच पाहिजे. तो माझ्या लाडक्या बहिणीचा हक्क आहे. सरकारने पगार चालू केला, मी म्हणलं माझ्या लाडक्या बहिणीला एकदा बोलू, तिला जेवण देऊ, ती रक्षाबंधन करायची म्हणते, ती रक्षा बांधतो, हे राखी बांधली आणि तिला ओवाळणी देखील टाकू. त्यांनी ओवाळणी टाकली नाही. महिलांना नको तेवढा त्रास झाला, काहीचे पाय मोडले, कोणाचे हात मोडले, कोणाचं तोंड फुटलं.
सगळ्याला पटतंय पण करणार काय? त्याला एकच उपाय, निवडणूक. आमच्या गावातल्या सुद्धा एका बाईचं तोंड फुटलं. तांदूळ माहिती त्यांच्या कुठे तांदूळ झालेली आहे. ओवाळणी सुद्धा सगळ्याला मिळणार आहे, एक सुद्धा खाली हाताने जाणार नाही. फक्त शिस्तीत आणि नियमात काम करायचं, गडबड करायची नाही. भाऊजांनी सिलेक्ट केली, आमच्या उमाताईंनी भाषण केलं, माझं तर अर्ध भाषण त्यांनी केलं, मला काय बोलावं कळालं. समोर मी खूप भाषण केलं, जास्त वेळ भाषण करायची आवश्यकता नाही. आणि म्हणून साठी कामं भरपूर केले. पासष्ट कोटीचं ऍग्रिकल्चर कॉलेज केलं हळगावला. आपण तीन घोषणा देणार आहे, तुम्ही पाठीमागे घोषणा द्यायच्या. प्रश्नाचे उत्तर देता ना का चुकत? मी तुमचा नुसता भाऊ कसा असेल काय तुम्ही पण आज माझे आता मेळ खाल्ला. माझी लाडकी बहीण, मी तुमचा मुख्यमंत्र्याची तुम्ही लाडकी बहीण, तुम्ही मुख्यमंत्र्याचे.
दीड हजारामध्ये महिला विकत घेतात काय असंही म्हणले आहे. पण दीड हजार रुपयाची किंमत त्यांना काय कळणार? दीड हजार रुपये म्हणजे प्रत्येक महिलाचा एक आधार झालेला आहे. दीड हजार रुपयामध्ये आपण प्रत्येक महिला महिन्याचा किराणा असेल, मुलांसाठी फी भरायची असेल किंवा आपण आजारी पडलो तर आपल्याला कुणाही पुन्हा पुढे हात पसरायची वेळ येणार नाही. यासाठी आपल्याला दीड हजार रुपये आपल्या लाडक्या भावानी आपल्या प्रत्येक महिन्यासाठी ओवाळणी म्हणून टाकलेले आहे. आपल्या नान्नज आणि नान्नज गटातील साहेबांनी अनेक विकास कामं केलेले आहे, यापुढेही अशाच विकास कामं करतील. त्यासाठी आपण सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला म्हणजे रामभाऊला विधानसभेत आमदार म्हणून पाठवायचं आहे. त्यासाठी सर्व महिलांकडून एवढीच अपेक्षा करते की आपण आपल्या साहेबाला, शेवटी आपला तो आपलाच असतो, आपण त्यांना आमदार म्हणून पाठवू. आपण सगळ्या बहिणी त्यांच्याशी पाठीशी खंबीरपणे उभा राहू. एवढं बोलून मी या ठिकाणी दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचा सावत्र भाऊ आहे. शेवटी काय, आपला भाऊ तो आपलाच असतो. महिला संघटना, युवा संघटना कोणत्याही कामात एकटे सोडले नाही. आपण एक आहोत याची जाणीव प्रत्येक वेळेस साहेबांनी करून दिली. माझ्यासारखी कार्यकर्ती आज इथं त्यामुळेच बोलू शकते. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, लाडकी बहीण म्हणून मला म्हणावंसं वाटतं, आले किती आणि गेले किती, उडून गेले भराभरा, आले किती आणि उडून गेले उडून गेले भराभरा, कधी संपला नाही आणि कधी संपणार संपणारही नाही राम शिंदे नावाचा दरारा.
बहिणींच्या मुलांना मोफत प्रशिक्षणासाठी दर महिन्याला ते पैसे पुरवणार आहेत. एवढं सगळं करत असताना जर माझ्या सरकारमधले माझे लाडके भाऊ, सरकारमधले वरचे तीन तर आपले लाडके भाऊच आहेत, पण आपल्या मतदारसंघात तुमचा लाडका भाऊ कोण आहे? मोठ्याने बोला राम शिंदे नाही, राम भाऊ आहे. ते साहेब आहेत, पण तुमच्या माझ्यासाठी ते आपले भाऊ आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा या महायुती सरकारला तुमच्या माझ्या वतीने, कर्जत जामखेडच्या माता भगिनींच्या वतीने आभार व्यक्त करते. ही योजना आपल्याला इथेच थांबवायची नाहीये, तर ही योजना आपल्याला पुढच्या पाच वर्ष दहा वर्ष अखंडपणे कार्यरत ठेवायची आहे. साहेब, मी काल एका कार्यक्रमातून जात होते, म्हणून तीन हजारांपर्यंत कसं नेता येईल ही शाश्वती तुम्हाला तुमचा भाऊ देणार आहे. खरं तर या ठिकाणी काम करत असताना माझी माता भगिनी अतिशय कुटुंबाला ती प्राधान्य देते. घरात उठल्यापासून झोपेपर्यंत तिच्यासाठी महत्वाचं कुटुंब असतं. ज्या पद्धतीने या योजना चालू केलेल्या आहेत, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की ह्या योजना आपल्याला खूप मोठ्या पद्धतीने पुढे न्यायच्या आहेत.